रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे एकोणपन्नास. कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे. तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणो. माते तृणबाळा दुधाची ती गोडी, ज्याची नये जोडी त्यासी कामा. तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोगतिये. कमलिनी स्वतःचा सुगंध स्वतः जाणू शकते काय? पण भ्रमर मात्र तिच्यातील संपूर्ण सुगंध भोगीत असतो. त्याप्रमाणे देवा, तुझ्या नामात किती सुख आहे हे तुला माहीत नाही. ते प्रेमसुख आम्ही भक्तच जाणू शकतो. वासराची आई गाय गवत खाते आणि त्या गवतापासून होणाऱ्या दुधाची गोडी आईला कळत नसून तिच्या वासराला कळत असते. कारण ज्याची संपत्ती त्याच्या उपयोगी पडत नाही असा जगात न्यायच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, शिंपीच्या पोटी मोती जन्मतात आणि त्या शिंपीला मोत्यांची रात्रंदिवस संगतही असते, पण तिला त्यापासून मुळीच आनंद होत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.